अशा प्रकारच्या अपडेट पाहण्यासाठी सोलापूर व्हायरलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
आजच्या पिढीला रील बनवण्याचे इतके वेड लागले आहे की ते कोणत्याही औषधाने बरे होऊ शकत नाही. हे लोक फक्त संधी शोधत असतात आणि संधी मिळताच रील बनवायला सुरुवात करतात. काही दिवसापूर्वी अशाच एक मुलीने मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये स्वतःचा डान्स करतानाचा व्हिडिओ बनवला होता. ती नाचत असताना तिथे एक होमगार्ड उभा होता. थोडा वेळ हा डान्स पाहिल्यानंतर होमगार्डमधील डान्सरही जागा होतो आणि तिच्यासोबत ठेका धरतो. पण आता हा डान्स त्याला चांगलाच महागात पडला आहे. मध्य रेल्वेच्या लोकलच्या द्वितीय श्रेणी महिलेच्या डब्यात सहा डिसेंबर रोजी रात्री दहा वाजून दहा मिनिटं ते दहा वाजून पंधरा मिनिटं दरम्यान ही घटना घडली. महिलेच्या सुरक्षेसाठी लेडीज डब्यात होमगार्ड एस एफ गुप्ता तैनात होते. त्यावेळी एक तरुणी तिच्या आईसोबत चिंचपोकळीहून सँडहर्स्ट रोड स्टेशनकडे जात होती. तरुणीने डान्स करण्यास सुरुवात केली. तिची आई व्हिडिओ बनवत होती. त्यावेळी गुप्ता यांनीही तिच्यासोबत डान्स केला. हा व्हिडिओ व्हायरल होताच जीआरपीने या प्रकरणी गुप्ता यांच्याकडून आठ डिसेंबर रोजी स्पष्टीकरण मागितले आणि त्यांच्याविरोधात डिफॉल्ट रिपोर्ट दाखल केला आहे. तसेच सदर घटनेची गांभीर्याने दखल घेऊन व सत्यता पडताळून संबंधित होमगार्ड यांच्यावर योग्य ती कारवाई केली आहे. अशा प्रकारच्या घटना भविष्यात घडू नये याकरिता दक्षता घेत आहोत, असेही सांगितले.